सोनाळा येथील रवींद्र भास्कर मेहताब यांची राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेत शाखा अध्यक्षपदी नियुक्ती. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या नवी दिल्ली महाराष्ट्र प्रदेश शाखेच्या वतीने
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील रहिवासी रवींद्र भास्कर मेहताब यांना सोनाळा शाखा अध्यक्ष पदावर नियुक्त करण्यात आले आहे. संघटनेच्या केंद्रीय नेतृत्वाने त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांची नियुक्ती निश्चित केली आहे. या निर्णयावर राष्ट्रीय ॲडव्होकेट अब्दुल रहीम, सचिव चंद्रशेखर जयस्वाल, राष्ट्रीय उपाध्यक्ष जावेद इर्शाद, राष्ट्रीय सहसचिव लियाकत खान, राष्ट्रीय महासचिव मोहम्मद नूर मोहम्मद यांनी व विदर्भ अध्यक्ष शेख कदीर शेख दस्तगीर यांनी मान्यता दिली आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी रवींद्र भास्कर मेहताब सोनाळा शाखा अध्यक्ष तर शाखा उपाध्यक्ष सुरेश शालिकराम शिरोडकर व सलमान सुकलाल तोटा यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. नियुक्ती झालेले हे अनेक वर्षापासून समाजकार्याच्या क्षेत्रात कार्यरत असून यांच्या अनुभवाचा फायदा संघटनेला होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या नियुक्तीनंतर रवींद्र भास्कर मेहता व सुरेश शालिकराम शिरोडकर आणि सलमान सुकलाल तोटा यांनी संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आभार मान्य केले आहे.